चला तर आज आपण शिळ्या पोळीपासून स्नॅक्स बनवून घेऊ. हे बघा, ह्याच्यामध्ये तेल टाकले, जीरे मोहरी टाकली त्याच्यामध्ये, तो काही लसूण आणि हीरवीमीरची ते टाकणार आहे आता मी. आता थोडासा कांदा टाकणार आहे, जास्त भाजायचा नाही, थोडासा भाजायचा. आता ह्याला चांगलं हलवून घेते. हे चांगलं थोडं लालसर कलरवर आलं की त्याच्यामध्ये हे बटाटे टाकायचे. बटाट्यामध्ये कोथिंबीर मिक्स झाली माझ्या हाताने. जास्त भाजून घेऊ नका बरं, जास्त भाजलं तर ते स्नॅक्स करताना त्याच्यामध्ये कांदा चिवट लागतंय. गुलाबी कलरवर येऊ द्यायचा बस. इथे मी थोडी साखर टाकली आणि मीठ टाकले. आता हे शेंगदाणे परत टाकायचे आपल्याला स्नॅक्स तयार करताना. बघा, त्याच्यामध्ये बटाटा टाकलाय, त्याच्यावर कोथिंबीर गेलेली आहे, मी टाकली नाही. आता हे मीठ टाकते. टेस्ट करून घ्यायचा मसाला आपल्या पोळीमध्ये भरायचा आहे. थोडं मीठ जास्त असावं लागतंय तर चांगलं लागतंय. थोडी साखर आहे, पाव चमचा साखर आहे टेस्टसाठी. आता हे सगळे मसाले टाकते आणि हे चांगलं हलवून घेते. आता हे बघा, हे सगळं तयार झाले, फोडणी टाकून सगळं तयार झालेलं आहे. हे गार होऊ देते. बघा पोळी इथे घेतली. आता ह्याला ना मी पुदिन्याची चटणी आणि थोडं टोमॅटो केचप लावणार आहे आतून, आणि परत मग त्याच्यावर हे टाकणार आहे. हे टाकून भाजून घेणार आहे. हे कांदा आहे, शेंगदाणे आहेत. मीठ आपल्याला चवीला लागेल तसं घ्यायचं बरं का, पण चाट मसाला जरूर टाका बरं का. आणि असं एवढंच घेऊन असं खाऊन मीठ कसं आहे ते बघायचं, का तर पोळीत भरायचं आहे ना तर थोडं जास्त भरावं लागतं, टाकावं लागतंय मीठ, नाहीतर मग ते लागायला टेस्टी लागत नाही. आणखीन सुद्धा मी एक अर्धा चमचा जास्त टाकून सुद्धा ह्याच्यामध्ये मला आणखीन मीठ कमी वाटायला. थोडं मीठ मिक्स करून घेणार आहे आणि ह्याच्यावर चीज टाकून भाजून घेणार आहे बरं का पोळी मी. तुम्हाला तूप टाकायचं असतं तूप टाका, तेल टाकायचं असतं तेल टाका, तुम्हाला जे टाकायचं आहे ते टाकू शकता. आता हे बघा, ह्याच्यावर चीज टाकलंय सगळं, ह्याच्यामध्ये चांगला मसाला भरलाय बरं का. हे मसाला भरलाय, हे कांदे टाकले कच्चे, परत मग हे शेंगदाणे टाकले आणि पुदिन्याची चटणी आणि टोमॅटो सॉस लावून त्याच्यावर सगळं टाकलंय. आता हे याच्यामध्ये आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता हे.
छान क्रिस्पी भाजून घ्यायचं एकदम. बघा छान क्रिस्पी भाजले बरं. आता वरून आपल्याला ना ह्याला शेव लावायची. चीज बटर काय लावता ना ते भरपूर लावायचं बरं, कमी लावायचं नाही. कमी लावलं तर ते क्रिस्पी होत नाही बरं. हे बघा मी भरपूर लावले बघा, हे बाहेर येत असते हा भाजताना. किती छान भाजले बघा बरं. आणखीन पण थोडं भाजायचं मला. जास्त मोठा पण गॅस करू नका, जास्त लहान पण गॅस करू नका, मध्यम गॅसवर भाजायचं. आतून ह्याला हिरवी चटणी लावली पुदिन्याची आणि कोथिंबिरीची, पुदिना कोथिंबीर हिरवी मिरची आणि लसूण टाकून मी चटणी करून ठेवली, ती लावली. आणि नंतर टोमॅटो सॉस लावला आणि त्याच्यानंतर मग ह्याच्यावरती हे टोमॅटो जे बटाट्याचं केलेलं होतं ना ते सगळं सारण झाकलं आणि कांदा आणि शेंगदाणे वरून टाकले त्याला आणि अर्धी पोळी अशी करून भाजायची. आता आला ह्याला आणखीन मला थोडं बटर लावायचं. हे बघा छान क्रिस्पी भाजले. आता मी खाली घेणार आहे त्याला. आता खाली घेणार आहे म्हणून मी शेव टाकली थोडी, सगळीकडून त्याला शेव छान लावायची. कट करायचा, अर्धा करायचा आणि शेव लावायची. मी तुम्हाला कट करून शेव लावताना दाखवते. बघा छान भाजला वरून. जास्त क्रिस्पी आणखीन क्रिस्पी केला तर आपल्याला खायला ते पोळी निबर लागते दाताला. आता बंद करायला गॅस. आता ह्याला शेव लावते. हे बघा ह्याप्रमाणे शिळ्या पोळीपासून स्नॅक्स तयार झाले. हो का, किती छान भाजले बघा बरं. ह्याच्यावर बारीक शेव टाकली. आता हे सर्व करायचं तुम्हाला. मी पुदिन्याच्या चटणीबरोबर सर्व करणार आहे. तुम्हाला टोमॅटो केचप घ्यायचं असलं, हिरवी कोणती चटणी तयार करून ठेवायची असली तर त्याच्याबरोबर सर्व करा. माझी जरी शिळ्या पोळीपासूनच्या केलेल्या चाटची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.